नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीतील बालभारती विषयातील पाठ क्रमांक तीन झोपाळा गेला उडून हे या व्हिडिओमधून पाहणार आहोत. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबाला बांधली. वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उड्या मारल्या. <laughs> आहे का नाही गंमत? तर आता आपल्याला हा पाठ बघायचा आहे, ऐकायचा आहे, म्हणायचा आहे पुस्तकातून. धन्यवाद.